बाहेरून ज्याला आपला फायदा घ्यायचा तो आपल्या घरात आला. घरामध्ये फोटो दिसला अहिल्याबाई होळकर, किती असं मान खाली म्हणाले जय मल्हार. आपल्याला वाटायले बेन आपलंच आहे. ते घरात आलं असं वाकून येते, कारण घर आपले आणखी तसेच आहेत. बाबासाहेबांना उद्धार आपला करायचा होता, आपला उद्धार झाला. तीस टक्के लोक सुधारले, सत्तर टक्के दलिंदर नाईन्टीच्या नादात आहेत. ते घर कुठं सुधरेल हे का नाही? त्याला पाजणारा कोणतरी आहे. मामा फाडतो, तोडतो, हाणतो. आला ओढीत ओढीत घरी त्याला. आणि मग आपल्या घरात फोटो दिसला अण्णाभाऊ साठे, खाली वाकून म्हणते जय लहूजी. आपल्याला वाटते बेन आपलंच आहे. घरात आला फोटो दिसला छत्रपती शिवाजी महाराज, जय शिवराय. आपल्याला वाटते बेन आपलंच आहे. जय जिजाऊ. आपल्याला वाटते पक्क बेन आपलंच आहे. घरात फोटो दिसला बाबासाहेब आंबेडकर, जय भीम. आपल्याला वाटते बेन आपलंच आहे. त्याच्यात पुन्हा प्रकार पडते, माणूस पाहून कडक जय भीम, आबा मानाचा जय भीम, आपलं आणखी कोमात जाते. क्रांतिकारी जय भीम, आपल्याला वाटते माईच्या ना आपलंच आहे. आर बदल करायचा. पुढचं घरात आपले आलं आलं, बाकी काही हो का, पण सध्या दोन जणाला बेजार आहेत. म्हणून घरात त्याने एंट्री मारली, शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो एकमेकाच्या बाजूला लावायचा. बाहेर चाललेलं म्हणलं पाहिजे नेमकं आतलं बेणं आहे कोणाचं. हे आपण बदलायचं नाही तर बदलायचं कोण? हे परिवर्तन आपण नाही करायचं तर करायचं कोण? आणि म्हणून कळकळीची विनंती, पहिल्यांदा परक्यातले आपले आणि आपल्यातले परके ओळखा. इथं बसलेल्या तरुणांना विनंती आहे, संविधानाची सुरुवात झाली. संविधानाची सुरुवात करताना काय केलं? आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, दर्जाची संधीची समानता. शेवटचं वाक्य घेतलं आपण. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. अर्पण कोणाला केलं का? माझ्या मामाला, माझ्या मामीला, माझ्या मामीच्या मावशीला, म्हणलो का तिला, तिच्या तिला नाही. संविधान कोणाला अर्पण केलं आपण? स्वतः परत अर्पण करत आहोत. म्हणजे या तमाम भारतातल्या लोकांना एक कळकळीची विनंती का लक्षात ठेवायची, अरे हे संविधान आपण स्वतःला का अर्पण केलं? या देशातली प्रत्येक महिला आहे, दिवाळीला तिया भावानं तुला कपडे केले नाही, हिंदू कोडबेल, तिया भावावर खटला चालू, बापाची अर्धी प्रॉपर्टी ती एका मिनिटात नावाची होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एकाच मिनिटात तिया भावानं तुला साडी चोळी केली नाही, दे खटला, अर्धी प्रॉपर्टी ती नावात. तुया नवऱ्यानं तुला न सांगता दुसरीकड जुगाड जमिलं. मी माझ्या भाषेत बोलत असतो, स्टँडर्ड भाषा बोलल्यावर तुम्ही म्हणते कुण्याकडले का? मी तेव्हाच नाही, इथे इथे बरोबरीच आहे.